गायरानधारकाचं जेलभरो आंदोलन स्थगित. परभणी जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना व गायरानधारकांच्या वतीने 31 मे 2024 रोजी जेलभरो आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. ते आज परभणीचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर राहुल पाटील साहेब व विविध सामाजिक संघटनेचे प्रमुख व प्रतिनिधींनी माननीय परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे साहेब यांच्याशी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात चर्चा केल्यानंतर जेलभरो आंदोलन स्थगित करण्यात आलं. सध्या निवडणूक आचारसंहिता चालू असल्यामुळं व जिल्हा प्रशासनाकडून सध्या तरी गायरान जमीन निष्कासित करण्यासंदर्भात जिल्हा प्रशासनाकडून कोणतीही कारवाई केली जाणार नसल्याचं सदर सिस्टर मंडळास सांगितल्यामुळं सदरील जेलभरो आंदोलन स्थगित करण्यात आलंय व परभणी जिल्ह्यातील सर्व गायरानधारकांनी याची नोंद घेण्यात यावी. तसेच आचारसंहिता संपल्यानंतर लवकरच सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने पुढील नियोजन करण्यात येईल व आपणास पुढील आंदोलनाची रूपरेषा व तारीख कळवण्यात येईल, असं जमीन अधिकारी आंदोलनाचे विश्वनाथ गवारे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड राजन क्षीरसागर, मानवी हक्क अभियान जिल्हाध्यक्ष व पप्पूराज शेळके, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर, भीम प्रकारचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रवीण कनकुटे, बायजाबाई घोडे, रघुनाथ कसबे, प्रवीण भोरे, अनिल कांबळे, सुदाम लोंढे, गणेश जोगदंड, अजय हिवाळे, भीमाशंकर वैराळे, अंकुश तांबे, संभाजी सोनवणे, बंडू गायकवाड, अश्रुबा गायकवाड, दादाराव कांबळे, अरुण सोनवणे, सुदाम लोंढे, बाळासाहेब नवगिरे, नितीन वैराळ, बालू बालासाहेब येडे, अशोक रणखांबे, रमेश नितनवरे, अशोक वावळे यांनी कळवलंय.
त्याला एकच आम्ही सांगणार, 31 तारखेला जे जेलभरो आंदोलन ठेवण्यात आलं होतं त्या संदर्भानं आम्ही जिल्हाधिकारी साहेबासोबत चर्चा केली. त्या चर्चेमध्ये आमदार राहुलजी पाटील, पप्पूराजी शेळके, बायजाबाई घोडे आणि असे अनेक कार्यकर्ते त्या बैठकीला हजर होते. कलेक्टरनं सांगितलं की बाबा आत्ताच गायरानाच्या संदर्भात तुम्ही जो काय जेल भरो करताय ते बरोबर नाही, आचारसंहिता चालू आहे, आचारसंहितेमुळं तुम्ही जर हे केलं तर थोडंसं वेगळा परिणाम होऊ शकतो आहे. तुम्ही नंतर परत आचारसंहिता संपल्याच्या नंतर जे तुमचं जे काय आंदोलन आहे ते तुम्ही करू शकता, करावा असं आमचं म्हणणं आहे. तर त्यावेळेस त्या आमदार बोलले त्यांना की साहेब, हे गायरानधारक सगळे भयभीत झालेले आहेत, तुम्ही आता आदेश काढायला आहे, तुम्ही उच्च न्यायालयाचा हवाला दिला आहे. तर त्यानं सांगल्या हवाला दिला आहे ही गोष्ट खरी आहे, परंतु आत्ताच आम्ही कुठं काय करायला लागलो, आता आणखी आम्ही हे केल्याच्या नंतर आणखी तुम्हाला आंदोलन करताच येतं आहे ना, आता फक्त थांबावा तुम्ही. आणि म्हणून आम्ही विचार केला की खरंच ह्या आचारसंहितेमध्ये आपल्याला आंदोलन करता येणार नाही, कारण का की काही इग्न संतोषी माणसं आहेत आणि ते काहीतरी घडवून आणू शकतात आणि गायरानधारकाला मार खाऊ घालू शकतात, आजच्या आपलं लाठीचार होऊ शकते. ह्या निमित्तानं गायरानधारकाला वाचवण्यासाठी, गायरानधारकाला मार खाऊ घालणं हे नाही आमचं उद्देश. म्हणून आम्ही परवाला बी जी काय आपण जी मुलाखत घेतली होती त्या मुलाखतीत सांगलं होतं 31 तारखेला जेलभरो आहे, परंतु आज मी परत तेच सांगतो की आज आपण 31 तारखेचा जो काय जेल भरो आहे तो सध्या स्थगित केला आहे आणि 4 तारखेच्या नंतर इलेक्शनचा निकाल लागल्याच्या नंतर लागलीच आपण त्याची पुढची तारीख डिक्लेअर करणार आहोत. त्या संदर्भात आज आम्ही परत आपले परवीनजी कनकुटे साहेब आहेत, पप्पूराज शेळके आहेत, बायजाबाई घोडे आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत. अशा ह्या पद्धतीनं गायरानधारकानं जो आपण हे केलं आहे 31 तारखेचा जो काय निर्णय घेतला आहे तो सध्या स्थगित केला आहे आणि ताबडतोब आपण पुढची तारीख जाहीर करून मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेणार आहोत. त्यामध्ये मग वंचित सोबत आसन, मानवी हक्क अभियान आसन, जमीन अधिकार आंदोलन आसन आणि आणखी सामाजिक संघटना यासोबत आपल्या असतील.
31 मे रोजी परभणी जिल्ह्यामध्ये जे वेगवेगळ्या संघटनेच्या वतीनं गायरानधारकांचं जेलभरो आंदोलन करण्यात नियोजित होतं, हे आंदोलन आचारसंहितेच्या कारणामुळं काही कारणामुळे पुढे ढकलण्यात आलेलं आहे. 4 जूनच्या नंतर या आंदोलनाची नवीन दिशा पुन्हा सर्वांची बैठक होऊन ठरणार आहे. नवीन तारीख लवकरच कळवण्यात येईल. त्यामुळं गायरानधारकांना विनंती आहे की आम्ही तुमच्या हितासाठी निर्णय घेतलेला आहे. आत्ताच हे आंदोलन स्थगित केलेलं आहे हे आपणा सर्वांना माहिती असावं आणि 4 तारखेनंतर आपल्याला नवीन तारीख कळवण्यात येईल. जय भीम.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.